आमदार अमरिशभाई पटेल पोलीस प्रशिक्षण सेंटर यांच्या माध्यमातून तिसऱ्या समुहाची निवड चाचणी प्रशिक्षण सेंटरचे प्रमुख निवृत्त पोलीस अधिकारी अन्साराम आगरकर साहेब यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आली. यात शिरपूर तालुक्यातील दोनशे विद्यार्थी व शंभर विद्यार्थिनी सहभागी झाले होते. या सर्वांचा दहा दहाचा गट करून त्यांची ठरविलेल्या अंतराच्या धावपट्टीवर धावण्याची चाचणी घेण्यात आली. त्यातून एक, दोन, तीन असे क्रमांक काढून त्यांना पुढील चाचणीसाठी आपल्या पालकांसह रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी बोलविण्यात आले आहे. याआधी दोन गटांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून या दोन्ही गटातील प्रशिक्षणार्थी शासनाच्या पोलीस भरती असो किंवा शासनाच्या संरक्षण विभागाच्या भरतीत आमच्या श्री अमरिशभाई पटेल पोलीस प्रशिक्षण सेंटरचे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मुलं मुली गुणवत्ता यादीत असतील असा विश्वास पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख श्री आगरकर सर यांनी Majha Khandeshi बोलताना सांगितले. प्रसंगी पोलीस प्रशिक्षण केंद्राचे श्री सुभाष पावरा व सर्व सहकारी तसेच दुसऱ्या गटाचे प्रशिक्षणार्थी या निवड चाचणीसाठी सहकार्य करीत होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
R C Patel pharmacy ग्राउंडचे ग्राउंडला आहोत आणि अमरिशभाई पटेल पोलीस ट्रेनिंग अकॅडमीचे आगरकर सर माझ्यासोबत आहेत. सर, आज आपण या अकॅडमीतर्फे तिसरी बॅच सुरू करणार आहोत पोलीस प्रशिक्षण केंद्राची. काय अनुभव आजच्या या बॅचचा?
भरपूर मुलं आले आहेत. आ, पावसाळी वातावरण असून सुद्धा खेड्यापाड्यातले लांब दूरचे मुलं आले आहेत आणि तिसरी बॅच चं पूर्ण आज आम्ही रनिंगचं प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. बाकी मात्र ओरल वगैरे आम्ही रविवारी घेणार आहोत आणि बॅच आम्ही ह्या महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत सुरू करणार आहोत.
सर, आतापर्यंत आपण दोन तीन बॅच केल्यात, दोन बॅच पूर्ण केल्यात. दोन बॅचचा काय म्हणजे अनुभव काय आला की काय मुलांनी कशी सहकार्य केलं आणि आपण कशी ट्रेनिंग दिली, काय सांगणार आपण?
आता ज्या माझ्या दोन बॅच पूर्णपणे तयार झालेल्या आहेत, आम्ही फक्त आणि फक्त आता पोलीस भरतीची वाट पाहत आहोत. ऐंशी ते नव्वद टक्के मुलं आणि मुली आजही महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यात उभा केले तर आम्ही मेरिटमध्ये येऊ असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
निश्चितच सर, कारण आपल्याला सपोर्ट माननीय अमरिशभाई पटेल साहेब यांचा पूर्णतः सपोर्ट आहे आणि भाईसाहेबांची इच्छा आहे की आपल्या शिरपूरच्या तालुक्यातून आपल्या माध्यमातून, आपल्या सहकार्यातून, आपल्या प्रशिक्षणातून अनेक पोलीस भरतीतून अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या प्रगती हो आणि शिरपूर तालुक्याच्या विकासात्मक दृष्टिकोनातून त्यात भर पडो अशीच अमरिशभाई साहेबांची मनीषा आहे आणि त्या मनीषा पूर्ण करण्यासाठी आपण अगदी जीवतोड मेहनतीने आपण सहकार्य करतायत, त्याबद्दल आपल्यालाही शुभेच्छा. धन्यवाद. कॅमेरा पर्सन सागर जाधवसह राजेंद्र जाधव, Majha Khandesh, Shirpur.